या प्रसंगी संपूर्ण सकल मराठा पाटोदा खुर्द या ठिकाणी जरांगे पाटील यांचं स्वागत करीत आहे. सर्व सकल मराठा यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी श्री मराठा योद्धा श्री जरांगे पाटील यांचं स्वागत करायचं आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा योद्धा श्री जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे.
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी जरांगे पाटील यांनी 123 गावांच्या भेटीचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. यामध्ये आपल्या गावात त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. ते आपलं या ठिकाणी संवाद साधणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात बोलायचं झालं, ज्या पद्धतीने संभाजीराजे औरंगजेबासमोर या ठिकाणी झुकले नाही, तसेच आपले श्री मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर मेलं तरी 72 आरक्षण घेतल्याशिवाय माघार हटणार नाही. वायर सोडा देऊ.
उभा राहिलेल्या महिला मंडळांना नम्रतेची विनंती, खाली बसून घ्यावे. मारुतीच्या मंदिराकडल्या सर्व नागरिकांना विनंती आहे, त्यांनी कृपया करून स्टेजकडे येण्याची कृपा करावी. पाठीमागे उभा राहिलेल्या महिला मंडळ कृपया समोर यायची कृपा करावी.
पाठीमागची मंडळी,
वाट्यावरती बसलेल्या सगळ्यांनी खाली या.
पाठीमागच्या मंडळींनी इकडे यायचंय. मंदिरात कोणी बसू नका, समोर जागा आहे.
मारुतीच्या मंदिरावर जे बसलेले त्या ताबडतोब पुढे येऊन बसायचे. पण सगळे महिला मंडळ वाट्यावर कोणी बसायचं नाही. कल्याण भाऊ हे सगळं महिला मंडळ पुढे घ्यायचं, सगळे पुढे घ्या. माझा कोणी गलीत उभं राहू नका. मारुतीच्या वाट्यावरचे अजून एकदा सगळ्याला विनंती आहे की त्यांनी पुढे यायचंय. एकही तिथं थांबायचं नाही. मारुतीच्या वाट्यावरचे 2 मिनिटात एकही तिथं थांबणार नाही याची काळजी घ्या. सगळे पुढे या रोड. कार्यक्रम इकडं आहे तिकडे नाही. हा कार्यक्रम जरांगे पाटलाचा आहे, कीर्तनाचा वगैरे एका कोपऱ्यात बसून ऐकण्याचा नाही. सगळ्यांना विनंती आहे एकदा परत.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, हम तुम्हारे साथ है,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय,
जय जिजाऊ, जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा,
दोनच मिनिटात Manoj Jarange Patil हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तरी एकदा आपण सर्वजण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं उत्स्फूर्त स्वागत करत आहोत.
लाख मराठा, लाख मराठा.
बोलू बोलू. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आपल्या पाथरवाला गावातील, गुंडवेडी गावातील जमलेल्या सगळ्या बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपले सध्या धावत पळत भेटी आहेत. गावात लय मोठे 123 गावाला भेट द्यायचं आणि आणखीन 11 गावावर राहिले. आता 7च झाले, उरकत नाहीत गावं. मराठा समाज एक झालाय, त्याचं रूपांतर आरक्षणात झालंय. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला मराठा एकजूट झाला आणि मराठा समाजाचं आरक्षण निर्णयात आलं. आत्तापर्यंत मराठा समाजाला राज्यात 54 लाख नोंदी सापडल्यात. मराठा आणि कुणबी एक असलेल्या 54 लाख.
एका नोंदीवर 4 जणांचा जरी फायदा झाला, फक्त 4, तरी 2 कोटी मराठा समाज आजच आरक्षणात गेलाय. पूर्वी आपण बैठका घ्यायचो, तुम्हाला आठवत असेल ना काहीतरी मागचं. पूर्वी आपण बैठक घेतो, ऐकायला आपण सांगायला आपण, तरी आपण लावून धरलं, सोडत नाही आपण. आपण कधीच नाराज नाही झालो आपल्या समाजावर. कारण गोदापट्ट्यात आलो तसं तसं मला मागचं ध्यान यायला लागलं. 4-5 महिने आपल्या गोदापट्ट्यातल्या गावात आलो नाही याची खतखत माझ्या मनात होतीच, आपण जायला पाहिजे, आपण जायला पाहिजे. पण महाराष्ट्रभर कार्यक्रम दिल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला समाजाचा आशीर्वाद घ्यायला आपण गेलो. आपल्या महाराष्ट्रानं आणि आपल्या मराठा समाजानं असा एक बी कार्यक्रम नाही ते ग्राउंड हाऊस रेकॉर्ड ब्रेक नाही झाला. एक बी कार्यक्रम नाही राज्यातला, सगळे रेकॉर्ड ब्रेक. कोणताही कार्यक्रम बघा, 2-3 लाख महिला नुसत्या कार्यक्रमाला महिला. आरक्षण महिलांनी समजून घेतलं तिलाही चांगलं झालं, कारण मराठ्यांचं पोरांचं हित आरक्षणात आहे आणि आपले पोरं आरक्षणामुळे मोठे होणार आहेत हे महिलांच्या लक्षात आल्यामुळं आपला खूप फायदा झाला. मावशाहो, तुम्हाला सांगतो मावशाहो बरं का, मला जर आधी माहीत असतं ना यांचे खटके तुमजवळ आहेत, मी आधी तुमच्याकडेच आलो असतो आरक्षण समजून सांगायला. आता बघा नाही बसायला जागा करून तितके यायला लागले ते. याच्या आधी मला माहीतच नाही ते यांचे बटणं तुमच्याकडे. मी एवढा टाइम वायाला घातलाच नसता. यांनी लई बेजार केलाय मला, तुम्हाला माहीत नसतं. मी ह्या गल्लीतून आलो की त्या गल्लीतून निघून जायचे. मी बी रातची 12ला 2ला 3ला फोन करायचो, मग यांना रातभर मेसेज टाकायचो, हे वाचायचे. तुम्हाला आज खरं बोलवतो मी, संध्याकाळच्या टायमाला मी मेसेज टाकायचो, मला उत्तर सुद्धा माघारी देत नव्हते वय, ते एवढं सुद्धा टाकीत नव्हते मला, असं माग एवढे कदार लिहून व्हायचे. पण मी माझ्या समाजावर नाराज नाही झालो. 13 वर्ष झालं लढत राहिलो, कारण मला माहित होतं ह्या आरक्षणातच मराठे मोठे होणार आहेत, आपण लावून धरायचं. आणि आज ते विजय मराठ्यांना बघायला मिळायला लागला. तो आरक्षणाचा विजय बघण्यासाठी मराठ्यांनी 70 वर्ष वाट बघितली. आता मात्र एका शब्दात गुंतलंय आपलं, नाही तर आरक्षण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्याला मिळालं म्हणून समजा, एका शब्दात गुंतलं. आपलं म्हणणं होतं, काय झालं रे, तुझी नोंद निघाली काय?
आपलं सरकारचं असं ठरलं होतं अंग असे, आपलं सरकारचं असं ठरलं होतं एका नोंदीवर सगळ्या परिवाराला त्याचा लाभ द्यायचा. मग ज्या सालापासून नोंदी सापडल्या तिथपासून आतापर्यंत 2023 पर्यंत 1805 पासून नोंदी सापडल्यात काही काहीच्या, काही काहीच्या 1967च्या सापडल्या. तेव्हापासून जेवढा त्याचा परिवार झाला असेल तेवढ्याला द्यायचं. एका नोंदीवर जालना जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांनी मला सांगितलं, एका नोंदीवर आम्ही एक जणाला 70 जणांना लाभ दिला. एका नोंदीवर म्हणजे 70 जणाला प्रमाणपत्र वाटप केलं एकाच नोंदीवर. रात्री तीर्थापुरीचे काही बांधव आले होते, त्यांनी सांगितलं आमच्या एका नोंदीवर 122 जणाला प्रमाणपत्र देण्यात आले. तरी आपण 54 लाख नोंदी मिळाल्या, त्याला फक्त 4च जणाला धरलाय फायदा, तरी 2 कोटी मराठ्याला आत्ताच आरक्षण मिळालं. पण आपलं एका शब्दात आणखी अडकून राहिले. आजान सुरू झाली का?
पाणी. बंद करे.